बालकांचा, आजचा दिवस बालप्रेमाचा, आजचा दिवस निरागस बालकांचा, आजचा दिवस चाचा नेहरूंचा जन्मदिन, आजचा दिवस सर्वांचा आवडता बालदिन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस म्हणजेच बालदिन. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे मोतीलाल नेहरू आणि स्वरूप राणी नेहरू यांच्या घरी झाला. त्यांना मुलं खूप आवडायची. मुलंही त्यांना लाडाने चाचा नेहरू असे म्हणायचे. ते म्हणायचे, आजची मुलं ही उद्याचे भविष्य आहेत, उद्याचे भावी नागरिक आहेत. चाचा नेहरूंचे विचार हे आपल्याला नेहमीच प्रेरणादायी असतात. ते म्हणतात, प्रत्येक गोष्ट स्पष्ट सांगावी असं नाही. नीट ऐका हा, प्रत्येक गोष्ट स्पष्ट सांगावी असं नाही, कारण कधी कधी ध्येय गाठण्यासाठी अंधारातूनच जावं लागतं. ध्येय गाठण्यासाठी अंधारातूनच जावं लागतं. आपल्या आयुष्यात सर्वांचा आवडता क्षण म्हणजे आपलं बालपण असतं. आयुष्याच्या टप्प्यांमध्ये सर्वात पहिला टप्पा असतो तो म्हणजे बालपण. बालपणी प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या आठवणी, वेगवेगळे प्रसंग असतात. छोट्या छोट्या पावलांनी स्वप्न मोठे बघायचं, छोट्या छोट्या पावलांनी स्वप्न मोठं बघायचं. आयुष्याचा रंग बालपणानेच जगायचं, आयुष्याचे रंग बालपणानेच जगायचे. आपली आई आपल्याला म्हणते अभ्यास कर, आणि आम्ही म्हणतो आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे ना व, नदीमध्ये पवायला जायचंय, जाऊ दे ना व, माझा सगळा अभ्यास झालाय, मला जाऊ दे ना व, मी तुझं सगळं काम ऐकतो, मला जाऊ दे ना व. असं आमचं बालपण असतं. अहो, बालपण कुणासारखं असावं ते शिवरायांकडून शिकावं. शिवाजी महाराजांचं बालपण हे सर्वात वेगळं आणि सर्वात सर्वात प्रचंड असं चांगलं होतं. शिवाजी महाराजांनी बालपणीच पराक्रमाच्या, शूरवीराच्या गोष्टी ऐकल्या आणि त्याच गोष्टी ऐकून त्यांना वाटलं की मीही असा काहीतरी पराक्रम करायला हवा, मीही असं काहीतरी पराक्रम केलाच पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं, स्वराज्य संस्थापक झाले. वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि म्हणूनच आपण त्यांना स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणतो. उगाचच नाही म्हणत, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोण घाली व्यसन, दरबारी पुसती बेगम. आणि आम्ही दहावीला गेलो तरी गणितात भाग 1 आणि भाग 2 मधला जिओमेट्री कोणता आणि अल्जेब्रा कोणता ते सुद्धा आम्हाला नीट समजत नाही. अहो, काय ते राजे आणि काय त्यांची महती आणि काय त्यांची कीर्ती. अहो, काय ते राजे, काय त्यांची महती आणि काय त्यांची कीर्ती. ना.
करा पण त्यांचा कुठं, नाद करा पण त्यांचा कुठं. एकदा एकदा चाचा नेहरू एका शाळेत गेले होते. त्या शाळेत मुलं बसली होती. ती मुलं आपल्या अभ्यासाबद्दलच विचार करत बसले होते. ती मुलं, त्या मुलांमध्ये स्पर्धेची भावना होती, पण तणाव खूप होता. चाचा नेहरू त्यांच्या जवळ गेले. त्यांना सांगितलं, मुलांनो, आपल्या ध्येयाकडे वाटचाल करताना आत्मविश्वासाने त्या ध्येयाकडे पाहत चला आणि ते ध्येय साधण्यासाठी तुम्हाला अत्यंत अनेक अडचणी येतील, अनेक आव्हानं येतील, पण त्या प्रत्येक आव्हानाला सामर्थ्याने तोंड द्या. त्यावरच चाचा नेहरूंना एक किस्सा किस्सा आठवला. ते म्हणतात, स्वातंत्र्य लढ्यात जेव्हा मला तुरुंगात टाकण्यात आलं तेव्हा माझ्या मागे किती आव्हानं होती, माझ्या मागे किती आव्हानं होती, किती अडथळे होते, तरीही मी माझ्या मनात नकारात्मक मनाचा थारा आणला नाही, सकारात्मकपणे विचार केला. आणि त्याच तुरुंगात त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलं आणि त्याच पुस्तकात भारताचं ज्ञान, संस्कृती आणि परंपरा आपल्याला दिसते. चाचा नेहरूंच्या या सकारात्मक विचारात आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी एक संदेश घ्यायला हवा की आपलं ध्येय गाठण्यासाठी आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी कुठेच कमी पडायचं नाही, कुठेच कमी पडायचं नाही. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, मित्रांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती. मित्रांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती. मन हे वेडं होतं, कल्पनेच्या दुनियेत जगत होतं. मन हे वेडं होतं, कल्पनेच्या दुनियेत जगत होतं. कुठे आले या समजदारीच्या दुनियेत, कुठे आले या समजदारीच्या दुनियेत, यापेक्षा ते बालपणच भारी होतं, यापेक्षा ते बालपणच भारी होतं. एवढे बोलून मी माझे शब्द इथेच थांबवते. धन्यवाद.